पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी झालेली आहे. मीरा भाईंदरचे ते पोलीस आयुक्त होते. आपण पाहतोय एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी, मीरा भाईंदर परिसराचे ते पोलीस आयुक्त होते. अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. मीरा भाईंदर परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय वाद निर्माण झाला होता हिंदी विरुद्ध मराठी असा. त्यानंतर आता पोलीस आयुक्तांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी करण्यात आली असून मीरा भाईंदरचे ते पोलीस आयुक्त होते. मीरा भाईंदर परिसरामध्येच आपण पाहिलं राडा झालेला होता. मनसैनिकांनी एका व्यापाऱ्याला चोप दिला होता मराठीच्या कारणावरून आणि त्यानंतर आता मधुकर पांडेंची उचलबांगडी झाली असून मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी, यांची आता बदली करण्यात आलेली आहे. आता मीरा भाईंदरमध्ये नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोण रुजू होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हिंदी विरुद्ध मराठी असा वाद गेले अनेक दिवस आपण पाहतोय राज्यभरामध्ये चिघळत चाललेला आहे आणि मीरा भाईंदरमधून हा संपूर्ण वाद आपण पाहिलेला तो टोकाला गेलेला होता. मराठी मोर्चाला परवानगी न देणं यावेळेस भोवलेल्या मधुकर पांडेंना. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची उचलबांगडी झालेली आहे. जो काही मराठी हिंदी वाद सुरू होता त्यावरूनच हे सगळं घडतंय का? अधिकची माहिती.
नक्कीच मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी झाली असंच म्हणावं लागणार आहे, कारण की या सगळ्या संदर्भामध्ये कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी देखील आहे ती नाराजी व्यक्त केली होती, कारण की एका ठिकाणी ज्या परप्रांतीय आहेत त्यांचा कुठेतरी बैठका मोर्चा होत आहेत, मात्र मनसेने या सगळ्या संदर्भात परवानगी मागितली होती, त्यांना कुठेतरी ही परवानगी दिली नव्हती, त्यामुळे कुठेतरी हा वाद आहे तो पेटला होता.
जी
मोठ्या संख्येने काल मराठीच्या मोर्चासाठी खरं सगळे जमा झाले होते मीरा भाईंदरमुळे आणि त्यामुळे कुठेतरी हा वाद आहे तो पेटला होता आणि यानंतर याची एक सरकारला कोणतरी बदनाम करताय का अशा बद्दल देखील चर्चा सुरू झाल्या होता आणि त्यानंतरून आता मधुकर पांडे यांची उचलबांगडी झालेली आहे आणि त्यांच्या जागेवर आता निकेत कौशिक यांची आहे ती वर्णी लागलेली पाहायला मिळते.
जी
त्यामुळे याच मीरा भाईंदरमधून आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये हिंदी मराठीचा वाद आहे तो सुरुवात.
नक्कीच आता त्यांच्या जागी कौशिक यांची वर्णी लागलेली. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मीरा भाईंदरमध्ये हिंदी विरुद्ध मराठी हा जो वाद झाला होता त्यानंतर मराठी म्हणजेच मनसेला मोर्चासाठी परवानगी नाकारली होती पांडेंनी. मात्र दुसऱ्या बाजूला हिंदी भाषिक जे होते त्यांना मात्र मोर्चाची परवानगी देण्यात आली होती आणि त्यानंतर या सगळं प्रकरणही त्यांना हे प्रकरण भोवलं असून निकेत कौशिक यांची पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.